महापालिका निवडणुकांच्या आधी मनसे स्थानिक भूमिपुत्रांच्या रोजगाराच्या मुद्द्यावर आक्रमक झाली आहे. महाराष्ट्रातल्या नोकऱ्यांमध्ये 80% स्थानिक भूमिपुत्रांना स्थान द्या ही मागणी मनसे नेते मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेऊन करणार आहेत. मराठी आणि टोलच्या मुद्द्यानंतर आता भूमिपुत्रांच्या रोजगारासाठी मनसे आक्रमक झाली आहे.
मला वाटतं राजसाहेबांनी हा विषय वारंवार घेतलेला आहे की 80% जे काय शासकीय असेल, निमशासकीय असेल, खाजगी आस्थापना असतील, इथे 80% मराठी मुलांनाच नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. आणि या संदर्भात प्रत्येक शहरांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आंदोलनं चाललेली असतात. आमची निवेदनं त्या त्या कंपन्यांना आम्ही देत असतो. राजसाहेबांच्या पातळीवरती सुद्धा तो विषय आम्ही कानावर घातलेला आहे. त्याचा कायदा करण्याच्या संदर्भात जसं कर्नाटक सरकारने कायदा केलेला आहे, आपल्याकडे अजून त्याचं शासनाचं परिपत्रक आहे, या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि लवकरच राजसाहेबांच्या वतीने त्या संदर्भात पुढील कारवाई होईल.
तर या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेले. धनंजय, स्वतः राज ठाकरे या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटणार का, इतर कुठले मनसे नेते याबाबत प्रश्न उपस्थित करणार आहेत?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर मराठीचा मुद्दा असेल किंवा मराठी तरुणांच्या नोकरीचा मुद्दा असेल, रोजगाराचा मुद्दा असेल, यावरून मनसेने नेहमीच आपली भूमिका स्पष्ट ठेवलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा असाच एक मुद्दा होता, तो म्हणजे स्थानिक भूमिपुत्रांना, मराठी मुलांना 80% नोकऱ्या किंवा नोकरीची संधी ही स्थानिकांना सर्वप्रथम देण्यात यावी आणि त्यानंतर इतरत्र. पण या सगळ्या विषयाबद्दल एक कायदा हा राज्य सरकारने तयार करावा आणि या सगळ्या संदर्भातली बैठक आज सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यामध्ये मनसेचे नेते सुद्धा उपस्थित होते आणि या सगळ्या बैठकीदरम्यान ह्या सगळ्याची मागणी जी आहे ती लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून राज ठाकरे यांच्या मार्फत केली जाईल किंवा त्यांचं शिष्टमंडळ हे मुख्यमंत्र्यांची भेट घेतील आणि ही मागणी त्यांना करतील. जसं आपण पाहिलं की या सगळ्यामध्ये मराठी भूमिपुत्रांना सर्वप्रथम प्राधान्य द्यावं, जसं मराठी पाट्यांचा मुद्दा होता, इतर सगळं होतं, मग फक्त आस्थापनामध्ये फक्त शासनच नाही, शासकीयच नाही तर निमशासकीय असतील किंवा खाजगी असतील, इथे सुद्धा मराठी मुलांना सगळ्यात प्रथम प्राधान्य द्यावं आणि 80% प्राधान्य असावं, यासाठी कायदा तयार करावा आणि कर्नाटक सरकारचा दाखला देत हा विषय हा मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवला जाईल आणि या सगळ्या संदर्भातला कायदा तयार करावा अशी मागणी मनसेकडून केली जाईल.
जी जी
अन्यथा नेहमीप्रमाणे मनसे त्यांच्या
जी, त्यामुळे आता मनसेचा हा जो भूमिपुत्रांचा मुद्दा आहे तो आगामी निवडणुकांच्या दृष्टीने फायद्याचा ठरतो का हे पाहावं लागेल. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी धनंजय.